ठाकरे ठाकरे बोलले
पालखी सोहळ्याला यायचं नाही.
लाडकी बहीण योजनेच्या या माध्यमातून सरकार अडचणीत आलं असं म्हटलं जात आहे.
maharashtra तल्या जनतेच्या.
काय?
लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सरकार अडचणीत आलंय निधीच्या बाबतीत.
अरे बाबा, आमची अ, संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलेलो आहे आणि म्हणून अ, मी आज इथल्या सर्व वारकरी अ, भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आषाढी एकादशीची जी पूजा असते त्या ठिकाणी सगळे आषाढी एकादशीला या सर्व बाजूने वारकरी प्रत्येक रस्त्यावर जे वारकरी चालले त्यांची तिथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला हे सगळे आज इथून अ, मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या निमित्ताने मी आलोय. तुम्हाला एवढंच सांगतो की अ, लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना कधी बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. या लाडक्या बहीण योजनेसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या भाई साहेब, पोलीस
शिंदे साहेब, शिंदे साहेब, पोलीस कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे.
अरे ठीक आहे, हो हो,
आहे. त्या संदर्भात निधीची अडचण आहे.
बाय बाय.
त्याची माहिती घेतो, माहिती घेतो. पोलीस प्रशासनाची काय अडचण आहे त्याची माहिती घेऊ.
ठाकरे साहेब बोलले, ठाकरे साहेब बोलले maharashtra तच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय शिंदे साहेब? Uddhav Thackeray बोलले maharashtra तल्या जनतेच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय?
अरे बाबा, माझ्या मनामध्ये पांडुरंगाला एकच साकडं घालतो, हा maharashtra सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि बळीराजा सुखी होऊ दे आणि या maharashtra सुजलाम सुफलाम होऊ दे, maharashtra समृद्ध होऊ दे, एवढंच सांगतो.